दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी आता संपली आहे. धनंजय मुंडे आणि आपण सत्तावीस वर्षांपासून सोबत होतो असं करुणा शर्मा यांनी म्हटलेलं आहे. आपण धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी असल्याचे पुरावे आपण सादर केले असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सत्तावीस वर्ष सोबत राहिल्याचे कोर्टामध्ये पुरावे दिले असल्याचं करुणा शर्मा यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडेंना हे प्रकरण दाबायचं होतं असं देखील त्यांनी वक्तव्य केलंय. प्रकरण दाबण्यासाठी पन्नास कोटींची ऑफर आपल्याला दिली होती असा गौप्यस्फोट करुणा शर्मा यांनी केलाय.
धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता, त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ सांगते, हायकोर्टामध्ये आमच्या कन्सर्न आहे, तुम्ही काढा. पन्नास कोटीची मला ऑफर होती, त्याच्यावरती जे माझ्या टेक मार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे, याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही. आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे इतके पुरावे सादर केलेले आहे, दोन तीन पेज नाही, इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती, इतके इतके दोन तीन पेज नाही आहे फक्त बघा. आणि कशा कशासाठी कोणत्या लोकांच्यासाठी आमचं हे झालेलं आहे, हे घरचे पूर्ण विश्व माझ्यासोबत फिरलेलं आहे धनंजय मुंडे.